नमस्कार, मी Dr. Sunil Pawar, gastroenterologist आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे काम करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे पोटात तयार होणारी गॅस. पोटात तयार होणारी गॅस, त्याला आपण पादणे पण म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला फार्टिंग म्हणतात. आता ही गॅस आपल्या सोबतच असते. ही गॅस प्रत्येकाला होत असते, पण प्रत्येकजण ह्याच्याबद्दल बोलायला लाजत असतो. ही घरी सुद्धा होते आणि कधी कधी भर सभेत पण होऊन जाते. दिवसातून 15 ते 20 वेळेस गॅस पास होणे हे एक नॉर्मल आहे. 15 ते 20 वेळेसपेक्षा जास्ती जर गॅस पास होत असेल तर आपल्याला आपल्या जेवणामध्ये काही गडबड होतीये का, किंवा आतड्यांचे काही आजार आहेत का, किंवा डायजेशनचे काही आजार आहेत का, हे शोधलं पाहिजे. तर ही पोटात गॅस तयार कशी होते ती आपण जाणून घेऊ. जेव्हा आपण फास्ट जेवण करत असतो किंवा पाणी पित असतो, त्याच्यासोबत अनावधानाने काही गॅस पोटात जाते. तसेच डायजेशनच्या वेळेस काही गॅस तयार होत असतात आणि इंटेस्टाईनमध्ये जे बॅक्टेरियाज असतात आपले, ते पण काही प्रमाणात गॅस तयार करत असतात. त्याच्यामुळे गॅस हे एक प्रत्येक व्यक्तीची कलाकृती असल्यासारखं आहे. प्रत्येकाच्या गॅसचा स्मेल पण वेगळा असतो. तर गॅसमध्ये जो स्मेल येतो तो आपल्या मिथेन एक वायू असतो किंवा जो उग्र स्मेल असतो तो H2S म्हणजे सल्फाईड नावाच्या एका केमिकलमुळे येत असतो. माझ्या मते गॅसचे आपण दोन प्रकार करू शकतो, सायलेंट बट व्हायलंट, म्हणजे ज्याचा आवाज होत नाही पण स्मेल खूप उग्र असतो, आणि दुसरा लाऊड बट प्राऊड, म्हणजे आवाज मोठा असतो पण स्मेल नसतो. तर जेव्हा गॅसेस आपल्याला 15 ते 20 वेळेसपेक्षा जास्त यायला लागतात तेव्हा आपण जेवणात काही बदल केले पाहिजेत. सगळ्यात पहिल्यांदा जसं की आपण दूध टाळलं पाहिजे. बऱ्याच वेळेस पेशंट येतात, 12-13 वर्षाचा मुलगा असतो, तो दिवसातून 4-4 ग्लास दूध पित असतो आणि फक्त दूध बंद केल्यामुळे त्याचा गॅसचा प्रॉब्लेम हा 70% सॉल्व्ह होतो. तसेच खाण्यामध्ये दुधाव्यतिरिक्त बेसन असेल, राजमा, छोले, चण्याचे पदार्थ असतील, कोबी असतील, ब्रोकोली असेल, कच्चा कांदा असेल, प्रोटीन पावडर्स असतील, हे पण गॅस प्रोड्यूस जास्ती करतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टीही आपण अवॉइड करून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे आपली गॅस कमी झाली तर आपल्याला डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडणार नाही. ह्याच्या व्यतिरिक्त हे सगळं अवॉइड करून पण जर गॅस कमी होत नसेल तर आपल्याला काही गव्हाचं किंवा ग्लुटेनचा त्रास आहे का, किंवा आपण काही शुगर फ्री वगैरे त्या टाईपचं काही घेतोय का, किंवा गोडचं प्रमाण वाढलंय का, ह्याच्यावर पण आपण लक्ष दिलं पाहिजे. ह्याच्याशिवाय प्रोबायोटिक्स याला आपण म्हणतो की नॅचरली दही असेल, योगर्ट असेल किंवा फर्मेंटेड फूड असतील, ह्याचंही जर आपण योग्य प्रमाणात घेतलं तर गॅसेस कमी प्रमाणात होऊ शकतात. जर हे करूनही गॅसेस कमी झाले नाहीत तर आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. डॉक्टर तपास करून काही आजार तर नाही ह्याची निदान करतील आणि त्याच्यावर औषधं देतील, ज्याच्यामुळे हा गॅसेस किंवा फार्टिंग ह्याचा त्रास निघून जाईल. आज आपण जाणून घेतलं की पोटात गॅसेस कोणकोणत्या कारणामुळे होतात, ते गॅसेस होऊ नये ह्याच्यासाठी आपण घरगुती काय उपाययोजना करू शकतो आणि त्याच्यानंतरही नाही झालं तर डॉक्टर आपल्याला निदान करून औषधं देतील. धन्यवाद.